महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याद्वारे आपल्याला टॉय बेस पेडॉगॉजी ही जी पेटी मिळालेली आहे, त्याच्यामध्ये हा Bowling Set मिळालेला आहे. आमच्या शाळेचे विद्यार्थी या बॉलिंग सेटच्या सहाय्याने खेळण्याचा आनंद घेत आहे. विद्यार्थ्यांसाठी हा Bowling Set खूप उपयुक्त आहे. या पावसाच्या वातावरणामध्ये ज्यावेळेस आमचं हे मैदान पूर्ण खराब झालेलं आहे थोड्या प्रमाणात, त्यावेळी आमचे विद्यार्थी याचा उपयोग करू शकतात. हे सर्व विद्यार्थी आपापल्या बारीचा वाट पाहत आहे. आताचा हा जो सामना चालू आहे तो इयत्ता तिसरीचा कार्तिक आणि इयत्ता चौथीचा साहिल यांच्या दोघांमध्ये कार्तिकचे दोन गुण झालेले आहे. साहिल साहिलचा एकच गुण झालेला आहे. पाहू, साहिलचे आता दोघांचेही दोन दोन गुण झालेले आहे. आता पाहू साहिल जिंकतो का कार्तिक. आता साहिल नाही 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 आता संधी मिळेल कार्तिकला. नाही, कार्तिकचाही नेम चुकला, साहिल पण चुकला.
कार्तिक बी.
नाही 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 हा, साहिलची ही संधी चुकली, कार्तिकची पण चुकली. पाहू आता शेवटच्या संधीचा फायदा कोण घेते. चला बघू, बाकीचे बाजूला वारे. हां चला कार्तिक. नाही नाही, ही पण संधी गेली. नाही नाही नाही, जमलं नाही अजूनही. कार्तिक साहिल, साहिल की कार्तिक? नाही, साहिलची संधी हुकली. कार्तिक नाही नाही नाही, कार्तिकला सुद्धा फायदा घेता आला नाही. दोघांचा स्कोर दोन दोन, अजूनही दोन दोन. कार्तिक दोन, साहिल दोन. बघू साहिल काय करतो यावेळेस. नाही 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 कार्तिक. चला साहिल, चला. अशा प्रकारे साहिलचे तीन आणि दोन गुण.